नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काल आपण कुंचमची सेवा केली बघा, सगळ्यांनी बघू शकता इथे आपण काल जी पूजा केली होती ती मी अजून काढली नाहीये. तर माझा हा विचार होता की ह्याची उत्तर पूजा म्हणा किंवा ह्याची विसर्जन आपण कसं करायचं किंवा ही पूजा आपण कधी काढायची ह्याचा एक सविस्तर व्हिडिओ बनवू. त्यासाठी हा व्हिडिओ आजचा आहे. आज आहे शुक्रवार, आजही ही पूजा आपण करू शकतो. जेव्हा जेव्हा आपण शुक्रवारी ही पूजा करतो त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी आपल्याला ही पूजा जी आहे ती काढायची असते. आता तुमच्या सगळ्यांचे प्रश्न असतात की ताई ही पूजा आज केली तर उद्या मग काढायची का, उत्तर पूजा करायची का, विसर्जन करायचं का, कधी कधी करायची, त्याचबरोबर देवाऱ्यात कायमचं ठेवू शकतो का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं एकूण एक करून मी तुम्हाला देणार आहे. बघा आता इथे ही पूजा माझी मांडलेली आहे, मी सगळी फुलं वगैरे जी आहे ती काढून घेतली. आता सगळ्यात पहिला प्रश्न, ही पूजा कधी करायची? सगळ्यात पहिला प्रश्न, पूजा कधी करायची म्हणजे पूजा ही आहे आपल्याला दर शुक्रवारी न चुकता करायची आहे. काल मी तुम्हाला सांगितलं की अष्टमी, मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी तुम्हाला ही करायची आहे. या दिवसांना तुम्हाला जमलं नाही तरी सुद्धा न चुकता शुक्रवारी ही पूजा करायची आहे, कारण ही माता लक्ष्मीची पूजा आहे आणि तिच्यासाठी त्या दिवशी ही पूजा करणे खूप गरजेचे आहे. ठीक आहे, आता आपण ही पूजा बघू. आता शुक्रवारी ही पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्या पूजेचं विसर्जन करायचं आहे. आता विसर्जन का करायचं, तर पुढच्या शुक्रवारी म्हणा किंवा आता जसं मंगळवारी मला करायची आहे मग मंगळवारी म्हणा किंवा पुढच्या समजा बुधवार गुरुवारी समजा पौर्णिमा आली, म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून सांगते, तेव्हा करायची आहे म्हणून मग आपण हे काढून ठेवतो आणि मग परत त्या दिवशी आपण दुसरी ती मांडू शकतो. म्हणजे मंगळवारी समजा मी केली तर मंगळवारी करण्यासाठी मी शनिवारी म्हणजे उद्याच्या दिवशी, जर समजा आज केली तर उद्याच्या दिवशी मी सगळं काढणार, सामान परत सगळं डब्यात ठेवून देणार आणि त्यानंतर मंगळवारी मग ह्याची परत पूजा करणार. कायमस्वरूपी ह्याला जर का आपल्याला आपल्या देवाऱ्यात ठेवायचं असेल तर तुम्ही हे शुक्रवारी पूजा करायची, देवाऱ्यात ठेवायचं, पुढच्या शुक्रवारपर्यंत, पुढच्या गुरुवारपर्यंत तसंच ठेवायचं आणि शुक्रवारी परत काढून शुक्रवारच्या दिवशी काढायचं, पूजा करायची आणि परत ठेवून द्यायचं. म्हणजे समजा जसं मी काल केली, आज काढणार, परत सगळं काढणार आणि त्यानंतर भरून ठेवून देणार. म्हणजे अशा पद्धतीने, म्हणजे गुरुवारी काढून घ्यायची, शुक्रवारी परत भरून ठेवायची, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. भरून ठेवल्याने काय होते तर आपल्या घरात जसं मंगल कलश आपण भरून ठेवतो तसंच कुंचम भरून ठेवायचं. पाणी का भरून ठेवतो तर घरातली आजूबाजूची जी सकारात्मकता नकारात्मकता जी आहे त्याला पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी असतं आणि हे धन धान्याला वाढ करण्यासाठी या पूजेचा समावेश आपण करतो.
आता ह्याला विसर्जन कसं करायचं हे बघूया आपण. सगळ्यात आधी बघा तुम्ही इथे मी दिवा एक लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे भरपूर प्रकारच्या धूपस्टिक्स मिळतात. त्यामध्ये ऑइस्टर म्हणजे ह्या मोतीशी रिलेटेड ह्याची ही धूपस्टिक आहे, सुंदर असा सुगंध आहे. त्याचबरोबर जास्वंदी ही अगरबत्ती आहे, जास्वंदी ही जी उदबत्ती आहे ही मी घेतलेली आहे. बघा एक धूपस्टिक आणि अगरबत्ती काढली आणि हे मी आता इथे लावणार आहे. कारण कधीही कोणतीही पूजा करायच्या आधी याचं स्टँड कुठे गेलं? कोणतीही पूजा करायच्या आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो. आपल्याला उदबत्ती, धूप, अगरबत्ती, धूप जे काही आहे ते तुम्हाला लावून घ्यायचं असतं आणि त्यानुसार तुम्ही त्याच्या पुढे हे आपल्याला देवासमोर ओवाळायचं असतं, कारण पूजेचं विसर्जन आपण करणार आहोत, त्यामुळे देवासमोर ओवाळायचं आहे. आता बघा इथे मी ऑफिसमध्ये आहे त्यामुळे मी कुठल्या प्रकारचा आता नैवेद्य आणला नाहीये, पण शक्यतो जेव्हा आपण कोणत्याही पूजेचं विसर्जन करतो तेव्हा साधी साखर म्हणा किंवा दूध साखर म्हणा, असं तुम्हाला तो नैवेद्य दाखवून, एक मिनिट, तुम्हाला तो नैवेद्य दाखवून दूध साखरेचा, साध्या साखरेचा, खडी साखरेचा, एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर पूजेला विसर्जन करण्याची उत्तर पूजेची विधी सुरू करायची आहे. आता ह्या पद्धतीने माझी आता दिवा धूप बत्ती झालेला आहे जवळ. आता ह्यामध्ये तुम्ही सगळं बघू शकता. मी इथे विष्णू चिन्ह आहे हे काढून घेते, बाजूला ठेवून घेते. गजांत लक्ष्मी आहे यांना पण बाजूला ठेवून घेते. आता हे सगळं आपण जो डब्बा देतो, स्टॉप म्हणजे पॉज, तर आपण ह्या पद्धतीचा जो डब्बा देतो बघा काल मी तुम्हाला दाखवलं होतं की ही जी पोटली आहे, त्यानंतर ही जी बांगड्यांची डब्बी आहे ही आपण काढून घेऊ, कारण आपल्याला सगळं साहित्य ह्यामध्ये भरायचं आहे, परत भरून ठेवायचं आहे. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट, ह्यासाठी मी एक ताटली घेणार, कारण मला सगळं साहित्य जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर मी एक ताट घेतलेलं आहे बघा, पानथाळी. ही पानथाळी सुद्धा कुंचम सेवेसाठी तुम्ही घेऊ शकता, साहित्य काढून ठेवण्यासाठी, सगळ्या गोष्टी आरतीसाठी असं ह्या प्लेटची, या थाळीचा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. आता इथे मी हे ठेवतेय डब्बा. बघा या डब्यामध्ये माझं आता गजांत लक्ष्मी दोन्ही जोडी जे आहे ते ह्यामध्ये ठेवून देते आणि विष्णू चिन्ह जे आहे ते सुद्धा मी यामध्ये ठेवून देते, कारण बाकीचं साहित्य सगळं झालं की मग मी ह्यामध्ये ठेवणार आहे. आता ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, ही पूजा काढण्याआधी आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे.
हळद कुंकू वाहून स्वतःला सुद्धा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जसं सांगितलं नैवेद्य वगैरे जो काही आहे तो दाखवायचा, आरती करायची आणि आता पूजेला सुरुवात करायची. सगळ्यात आधी आपण ही जी सेवा कशासाठी केली होती, कोणती सेवा कोणती इच्छेसाठी केलं होतं ते आपल्याला माताकडे बोलायचे आहे की माझी ही इच्छा तू लवकरात लवकर पूर्ण कर आणि तुझा आशीर्वाद असाच राहू दे आणि ही मी सेवा केली त्यामुळे मला खूप प्रसन्न वाटलं, छान वाटलं, तुझे असेच अनुभव येऊ देत, तुझा वरदहस्त आमच्यावर राहू दे, अशा पद्धतीने माता लक्ष्मीला विनंती करायची. आता बघा फोटो वगैरे मी इथे काही मांडला नव्हता म्हणून मी पुस्तक ठेवलं, म्हणजे माता लक्ष्मीचा फोटो आहे म्हणजे स्वरूप आपल्या समोर पाहिजे. आपण कोणाशी बोलतो, जेव्हा आपण एकमेकांशी गप्पा मारतो, बोलतो, आपल्याकडे ते स्वरूप समोर असतं म्हणून आपण त्यांच्याशी बोलू शकतो. तेव्हा कधी पण कोणतीही सेवा करताना सुद्धा स्वामींची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा करा, तेव्हा सेवा करताना ते स्वरूप आपल्या समोर पाहिजे म्हणून मी पुस्तक ठेवलं. ठीक आहे, तुम्ही आपल्याकडे धनवर्षाचा महालक्ष्मीचा फोटो सुद्धा अवेलेबल आहे, तो पण घेऊ शकता. आता आपण पूजेचं विसर्जन करूया. सगळ्यात पहिले इथे मोतीशंख आहे, हे मोतीशंख काढून ठेवते. ही जी फुलं आहे ही फुलं आपण जी देतो बघा, ही फुलं ही सुद्धा मी इथे काढून ठेवते. हे झाल्यावर इथे वरच्यावर मी रत्न पण टाकली होती पूजेमध्ये, ही रत्न पण काढून ह्या डबीमध्ये ठेवून देते, जी आपली रत्नाची डबी आहे, म्हणजे आपलं साहित्य ॲज it is जसं आहे तसं ते जातं. त्यानंतर आपण इथे अलंकार घेतले होते, देवीचे अलंकार, हे सगळे जे अलंकार आहे हे सुद्धा आपण असे डबीमध्ये भरून घेऊया. म्हणजे परत आता हे अलंकार आज वाहिले म्हणून परत हे तुम्ही वाहू शकता का, तर हो, कारण हे फक्त आणि फक्त देवीसाठी आहे, हे काय आपण वापरत नाही, आपण वापरूही शकत नाही, त्यामुळे हे देवीसाठी अलंकार आहे. हे तुम्ही कंटिन्यू कितीही तुम्ही वेळा पूजा करा तेव्हा साठी वापरू शकता. आता हे काढता काढता तुमच्या प्रश्नांची पण उत्तरं देते. बरेच ताई विचारतात, ताई संकल्प सेवेसाठी आपण ही सेवा किती दिवस करू शकतो? तर संकल्प सेवेसाठी तुम्ही सलग 5 दिवस, सलग 7 दिवस, सलग 11 दिवस, सलग 16 दिवस, महालक्ष्मीचा जो दिवस असतो, दिवसांचा आकडा असतो, जसं स्वामींची आपण 21 म्हणतो, गणपतीचे 11 21 म्हणतो, जसं महालक्ष्मीचा 16 हा आकडा असतो. त्यामुळे 16 वेळा, सलग 16 वेळा, म्हणजे जसं मी काल केलं गुरुवार, गुरुवारपासून पुढचे 16 दिवस अशी कंटिन्यू 16 दिवस पूजा करायची, म्हणजे संकल्पयुक्त सेवा होते. म्हणजे देवीकडे संकल्पयुक्त अशी सेवा आपण करतो, संकल्पयुक्त सेवा आपण करतो आणि एखादं साकडं घालून तिच्याकडे एखादी विनंती करून आपण 16 दिवसांची, जसं आपण 21 शुक्रवार करतो, 5 मार्गशीर्ष करतो, 9 गुरुवार करतो, 11 गुरुवार करतो, तसे 16 दिवस कंटिन्यू. आता हे जे आहे तसं आपण करू शकतो. आता हे कुंचम आहे, हे मी खाली काढून ठेवते, ह्यातला नंतर आपण रिकामं करूया.
हे कॉइन्स जे आहेत बघा, हे कॉइन्स कधी पण, आता तुमची एकदा पूजा झाली आहे त्यामुळे ही जी कॉइन्स आहेत याबरोबर आपले रेग्युलर रोजचे ओरिजिनल नाणे वापरायचे आणि ते नाणे आपल्या तिजोरीत ठेवायचे पूजा झाले की. हे नाणे सुद्धा तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, पण रेग्युलरचे नाणे जे असतात आपले, जे 10चा, 5चा, 20चा कॉइन, तो सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे. आता अशा पद्धतीने आपण प्लेट वगैरे सगळं काढून घेऊया. बघा, हे असं तुम्हाला वस्त्र मिळतं, सगळं मिळतं तुम्हाला ह्यामध्ये. आता ह्यातले जे अक्षदा आहेत, यातले अक्षदातले थोडेसे दाणे म्हणजे अगदी एवढेसे तुम्हाला तुमच्या घरातल्या धनधान्यामध्ये ऍड करायचे आहे. घरातल्या आता हे सुद्धा जे कमळ आपण वापरलं होतं ते सुद्धा आपण बॉक्समध्ये देतो, ॲज it is तुम्ही पॅक करून ठेवू शकता. आता ह्यामध्ये जे लागणारे जे साहित्य आहे बघा, तर अशा पद्धतीने मी आता बघा हे काढून ठेवलं. कमळ आसन सुद्धा जे आहे, हे कमळ आसन हे सुद्धा आपण प्रॉपर बॉक्स पॅकेजिंग मध्ये देतो. हे सुद्धा तुम्हाला कुंचम सेवेसाठी, कलश स्थापनेसाठी हवं असेल तर घेऊ शकता. तर हे सुद्धा मी ठेवून देते. आता यातले जे साहित्य आहे हे सगळं साहित्य मी आधी बॉक्समध्ये ठेवून देते, कारण मला तांदूळ जे आहे हे रिकामे करायचे आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या मी यामध्ये ठेवून देते. तर ही फुलं जी आहे ही एकत्र ह्याच्यामध्ये जातील. आता एकदा वापरून झाल्यावर तुम्ही पिशव्या सांभाळून नाही ठेवल्या, एखाद्या डबीत सगळं ठेवलं तरी चालेल. आता मी पिशवीमध्ये ठेवते कारण मला तुम्हाला दाखवायला लागतं. आता ह्या पद्धतीने तुम्हाला ते तांदूळ जे आहे हे काढायचे आहे. यामध्ये जे जे रत्न येत राहतील, ज्या ज्या वस्तू येत राहतील त्या तुम्हाला बाजूला काढून घ्यायचं आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या एकदा पूजा झाल्या म्हणजे की या सिद्ध होतात. एकदा पूजा झाली की त्या गोष्टी सिद्ध होतात, म्हणून आपण या वस्तू यामध्ये परत परत घालू शकतो, कारण जेवढ्या वेळेस आपण पूजा करू तेवढ्या वेळेस ती पूजा केल्यामुळे सिद्ध होतं. हे सगळं जे गंध वगैरे आहे ते पुसून घ्यायचं. आपल्याकडे कुंचम क्लीनर मिळतं, त्या क्लीनरनी स्वच्छ करून घ्यायचं आणि आहे तसं कुंचम डब्यात ठेवून द्यायचं, कारण आपल्याला पुढच्या वेळेस आपल्याला पूजा करायची आहे. तर ह्यातलं जे सगळं साहित्य आहे हे साहित्याचं काय करायचं ताई, तर ठेवून द्यायचं यामध्ये आपण, कारण हे सगळं जे साहित्य आहे हे आपण मंत्र उच्चार केलेले आहे जेव्हा सेवा केली होती, त्यामुळे हे आपण असेच यामध्ये काढून ठेवून देणार आहोत. हे सगळं व्यवस्थित आपण काढून ठेवून देणार आहोत. आता बघा गोमती चक्र सगळं बाजूला काढून आपण व्यवस्थित एखाद्या डब्बीमध्ये वगैरे ठेवून देऊ शकतो, एखाद्या पिशवीमध्ये बांधून.
आता हे सगळं काढून झाल्यावर या तांदळाचं काय करायचं, तर हे जे तांदूळ आहे बघा, कायम स्वरूपी जेव्हा तुम्ही भरून ठेवता, दर शुक्रवारी चेंज करता, तेव्हा ते जे तांदूळ आहेत शुक्रवारी जेव्हा चेंज करणार आहे तेव्हा आधीचे जे तांदूळ आहेत आठवडाभर ठेवलेले ते प्रसादाला वापरून घ्यायचे. मग तुम्ही त्याचा मसाले भात करा, तुम्ही त्याचा गोड भात करा, तुम्ही त्याचं काही म्हणजे पुलाव करा, कारण घरात तुम्ही पण शक्यतो व्हेजिटेरियन गोष्टींनाच तुम्हाला ते वापरायचं आहे, कारण तो प्रसाद म्हणून असतो. तुम्ही त्याला कांदा लसूण वापरायचा नाही असं काही नाही, प्रसाद म्हणून वापरायचा आहे, पण शक्यतो त्याचा जो भात आहे तो घरातल्याच लोकांनी खायचा, बाहेर कोणालाही द्यायचा नाही. त्यामुळे ते आहे ते तुम्ही सगळं वापरून घ्यायचं. आणि समजा तुम्ही रेग्युलर पूजा करताय, रोज जेव्हा पूजा करताय 16 दिवसाची, तेव्हा तेच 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 तांदूळ तुम्हाला 16 दिवस कंटिन्यू वापरायचे, 8 दिवसांनी बदलायचे. आज पूजा केली परत मंगळवारी करायची तर मंगळवारी दुसरे तांदूळ वापरायचे. आणि आधीचे तांदूळ थोडे पक्ष्यांना, थोडे आपल्या धान्याच्या ज्या कोठडी वगैरे असतात त्याच्यामध्ये कोठीत, आणि बाकीचे सगळे आपण आपले ग्रहण करायचे आहे. अशा पद्धतीने आपली पूजा जी आहे पूर्णपणे उत्तर पूजा विसर्जन आपल्याला करून घ्यायचं आहे आणि सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवून परत ही पूजा आपल्याला करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे तांदूळ वेगळे काढून घेतले. हे काढताना सगळं 5-5 असतं, त्यामुळे मोजून व्यवस्थित काढा, नाहीतर उगाच जेव्हा भात करायला जाल किंवा प्रसाद करायला जाल तर त्या वस्तू पण त्यामध्ये शिजून निघतील. म्हणून त्यापेक्षा कधीही पूजा करायच्या आधी व्यवस्थित निवडून घ्या, त्यात काही साहित्य सामग्री राहिली तर नाही ना, बघून घ्या आणि मग तुम्ही ते प्रसाद ग्रहण करू शकता. अशा पद्धतीने ही सेवा केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. दररोज तिची साधना करण्यात येते. कायम स्वरूपी भरून ठेवायचं आणि मग विसरून जायचं शक्यतो असं करू नये. कायम कायम सारखी सारखी करावी, कारण जेवढ्या वेळेस आपण करतो तेवढा नाम उच्चार करतो, देवीला आपण साकडं घालतो, त्यामुळे जेवढ्या वेळेस करता येईल तेवढ्या वेळेस करायची, परत काढायची, परत करायची. जसं आता काल बघा गुरुवार होता, मी आज काढली, मी आज परत करणार आहे, मग मी उद्या काढेल. अशा पद्धतीने आपण ही सेवा जी आहे ती करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल आणि अजूनही यानंतरही तुमचे काही प्रश्न असतील या पूजेबाबत किंवा ह्या गोष्टीबाबत तर नक्कीच तुम्ही मला खाली कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून किंवा कॉल करून तुमची ऑर्डर जी आहे, धनलक्ष्मी कुंचमची ऑर्डर जी आहे ती प्लेस करा. म्हणजे ही सेवा आपल्यापासून आपण हे ठरवलं आहे की आपण संपूर्ण भारतात काय जगभरात आपल्याला ही सेवा पोहोचवायची आहे, कारण ही 100 नाही 101% प्रभावी सेवा आहे. त्यामुळे नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, ऑलवर क्लिक करा, कारण ह्या व्हिडिओने जसा तुम्हाला फायदा झाला तसा अजून जणांना व्हावा. त्यामुळे जसं तुम्ही लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, त्यामुळे हा व्हिडिओ अजून भरपूर लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्यामुळे त्यांनाही फायदा होतो. आणि कधी पण आपल्यामुळे जर का दुसऱ्याचा फायदा झाला तर त्याचं पुण्य आपल्यालाच मिळतं. ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवा आणि स्वामींची, महालक्ष्मीची सेवा करत राहा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.